शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राचार्य रा.कृ. कणबरकर यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या देणगीतून त्यांच्या नावे प्राचार्य रा.कृ. कणबरकर पुरस्कार दोन हजार सोळापासून शिवाजी विद्यापीठामधून प्रदान करण्यात येत आहे. दोन हजार चोवीस म्हणजे हा सातवा पुरस्कार प्रदान करण्यासाठी आणि निवड करण्यासाठी एक सर्च कमिटी सुस्थापित झाली होती. त्यामध्ये प्राचार्य रा.कृ. कणबरकर सरांचे चिरंजीव डॉक्टर अरुण कणबरकर, तसेच प्राचार्य doctor B A Khot, doctor Balba Vibhute, Shivaji विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंके, विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पी एस पाटील, कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे आणि कुलगुरू म्हणून मी या समितीसाठी कार्य केलं. आणि मागच्या आठवड्यामध्ये समितीच्या झालेल्या बैठकीमध्ये एकमताने यावर्षीचा प्राचार्य रा.कृ. कणबरकर पुरस्कार हा पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह गणपतराव जाधव यांना देण्याचं निश्चित केलं आणि त्या अनुषंगानं डॉक्टर प्रतापसिंह जाधव सरांना आम्ही स्वीकृती पुरस्काराची स्वीकृती करण्याकरता विनंती केली आणि त्यांनी या सदर सदर पुरस्काराची स्वीकृती केलेली आहे. यापूर्वी या हे पुरस्कार भारतरत्न प्राध्यापक C N R Rao, Jabbar Patel, doctor Padmashri doctor D Y Patil, doctor N D Patil, प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव कदम आणि रयत शिक्षण संस्था अशा व्यक्ती आणि संस्थांना प्रदान करण्यात आलेला आहे. या पुरस्काराचं स्वरूप हे मानपत्र, स्मृतिचिन्ह, रोख रक्कम एक लाख एक्कावन्न हजार आणि शाल व श्रीफळ अशा स्वरूपाचा आहे. हा पुरस्कार प्रदान सोहळा एप्रिल महिन्यामध्ये पार पडणार आहे आणि यासाठी मान्यवरांना निमंत्रित करण्यात येणार आहे. त्यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान सोहळा अत्यंत उत्साहामध्ये पार पडेल. डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांची निवड करत असताना समितीनं त्यांनी दिलेलं सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि पत्रकारिता या क्षेत्रामध्ये त्यांनी दिलेलं जे भरीव योगदान आहे या योगदानाचा विचार केला त्याचबरोबर डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी शिवाजी विद्यापीठाला जवळजवळ गेली चाळीस वर्षामध्ये जे शैक्षणिक बाबीसाठी, उपक्रमासाठी सहकार्य केलं आणि मार्गदर्शन केलं, त्याचं एक प्रतीक म्हणून सुद्धा हा पुरस्कार त्यांना देण्यात येत आहे. मला या निमित्तानं एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे शिवाजी विद्यापीठाचा ललित कला विभाग म्हणून जो ओळखला जाता, जो आत्ता संगीत व नाट्यशास्त्र विभाग म्हणून ओळखला जातो, त्याची उभारणी आणि त्याची स्थापना, या स्थापनेमध्ये डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांचा सिंहाचा वाटा आहे. हे केंद्र सुरू व्हावं त्यासाठी जी समिती नेमली होती त्या समितीचे ते अध्यक्ष होते आणि त्या समितीची ज्यावेळेला पहिली बैठक झाली, त्याचे समिती पूर्व जी बैठक झाली त्या बैठकीचे अध्यक्ष हे तत्कालीन कुलगुरू प्राचार्य रा.कृ. कणबरकर होते. हा एक एक योग अतिशय चांगला योग म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि त्यापासून ते आज तागायत डॉक्टर जाधव यांनी बऱ्याच शैक्षणिक बाबींना प्रेरणा दिली आणि त्यांच्या पुढाकारानं आज शिवाजी विद्यापीठामध्ये पद्मश्री डॉक्टर ग गो जाधव अध्यासन, पत्रकारितेमधलं एक एकमेव अध्यासन हे आता कार्यान्वित झालेलं आहे आणि या अध्यासनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे उपक्रम आता सुरू आहेत. त्यामुळं शिवाजी विद्यापीठाला हा पुरस्कार एक सन्माननीय व्यक्तीला दिल्याचा निश्चित आनंद आहे आणि त्याबद्दल मी पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह गणपतराव जाधव यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. शिवाजी विद्यापीठाच्या वतीने त्यांना शुभेच्छाही देतो. धन्यवाद.